अखेर गावकऱ्यांच्या मागणीला यश, प्रांताधिकारी यांचा आदेश मान्य. हुपरी अंबाबाई मातेच्या यात्रेनिमित्त चालू असलेला पाळण्याचा वाद अखेर प्रांतांच्या आदेशानुसार ठेकेदार यांनी आपले पाळणे काढून घेतले व गावची यात्रा शांततेत व सुरळीत पार पाडण्यासाठी ठेकेदार लखन कोरवी व रणजित बिरांजे यांनी एक ते दोन पाळणे ठेवून राहिलेले पाळणे स्वतःहून काढून घेतलेत व प्रांतांच्या आदेशाचं पालन केलं. अखेर आज गावकरी व प्रांताधिकारी यांच्यात झालेल्या चर्चेमध्ये पाळण्याचे दर तीस ते पन्नास रुपयांच्या वर न करण्याचे आदेश प्रांतांनी दिले. आई अंबाबाई यात्रेवर आलेलं विघ्न अखेर संपलं. गावकरी व गावातील विविध मंडळ, भगवा रक्षक संघटना, छत्रपती ग्रुप, साई कॉलनी, बजरंग दल, हनुमान गणेशोत्सव मंडळ, मातंग समाज, बालवीर ग्रुप, संघर्ष मित्रमंडळ, कागलवेस मित्रमंडळ यांनी दिलेल्या निवेदनाचा विचार करून अखेर यावरच तोडगा सर्वानुमते करण्यात आला व गावकरी यांची यात्रा सुरळीत होण्याचे आदेश माननीय प्रांताधिकारी मोसमी बर्डे यांनी दिले.